नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर swaraj viraj family चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इथं झाली सकाळची सुरुवात चहाने. तर आता इथे चहा करते मी. आणि आज होता रविवार, तर स्वराजला सुट्टी होती, मी निवांत चालू होतं. निवांत म्हणलं तरी म्हणलं चला पटपट आज ना मला एक महत्त्वाचं काम करायचं. महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज शिवायचं होतं, कारण बरेच दिवस झालं दोन ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज आहेत भरपूर, पण शिवणंच होत नाही. म्हणलं चला विसरून पण जाईल, मी जे शिकले होते म्हणलं विसरून जाईल, चला आपलं आपलं तर काही आपण शिवूया. तर आता 2 वर्ष झालं ना मी ब्लाऊज कसलेच शिवले नाही, कारण विराजमुळे. तर तो कधी झोपतो कधी नाही झोपत, झोपलं तर मशीनचा आवाज येतो. मग त्याच्यामुळं म्हणलं चला आज ना कसं रविवार होता आणि swaraj पण त्याला उठला तरी बघेल, आणि झोपला तर कसं मशीनचा आवाज आला तर उठेल, आणि असं चाललं आहे माझं. <laughs> त्याच्यामुळं तर बाहेरचे पण आता एक दोन मी शिवले आणि बरे म्हणजे इथल्या जवळपासच्या बायकांनी बघितले आणि त्या पण बोलल्या आमचं एक शिवतात का, पण शक्यच होत नाही शिवणं, कारण हा आहे त्याच्यामुळं. आणि कसं आता आपलं वेगळं असतं, बाहेरचं जर घेतलं आणि थोडंसं बिघडलं तर बायकांना आवडत नाही, मग बायका ओरडतात बोलतात. त्याच्यामुळं ते बाहेरचं नाही, जोपर्यंत आपल्याला परफेक्ट येत नाही तोपर्यंत बाहेरचं नाही घेतलेलंच बरं. तर त्याच्यामुळे तर इथं म्हणलं आता चला पटकन कामं वगैरे आवरून घेऊया. तर आता इथं भांडे मी सकाळी स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक काही नाही, आज संडेचं चपाती भाजी, मसुराची डाळ म्हणजे मसुराची डाळ बनवली आणि चपात्या बनवल्या आणि साबुदाणा भिजू घातला, कारण आज खायचे होते वडे, स्वराजला सुट्टी होती त्याच्यामुळे. तर पटकन कामं वगैरे आवरून घेतलं, त्याला साबुदाणा वडे करून घेतलं. आणि इथं हा दुपारचा टायमिंग आहे. तर आता इथं शिवते मी ब्लाऊज. तर तो झोपला, म्हणजे थोडासा झोपला आणि नंतर उठला, कारण मशीनच्या आवाजाने उठलाच तो. तर हा म्हणजे हे ब्लाऊज आहे ना, तो त्याचा रेडीमेडच गळा आहे आणि खूप छान असं हे ब्लाऊज आहे. त्याची पाठीमागची डिझाईन वगैरे, आणि कोणत्याही साडीवरती आपण ना हे ब्लाऊज घालू शकतो. ग्रीन कलरचं, हिरव्या कलरचं आहे. तर काल दोन एकदाच मी कटिंग करून ठेवले, आता आज सुरुवात केली. आता हे पहिलं ब्लाऊज घेतलं, आता बघू किती दिवस लागतात, किमान 15 दिवस तरी लागतात मला, कारण थोडं थोडंसं शिवायला लागतं. हा मध्येच येतो, हात घालतो, त्याच्यामुळे वाटतं नाही का हात वगैरे जाईल मशीनमध्ये, त्याच्यामुळे. तर असा हा अशा प्रकारचा हा गळा आहे, रेडीमेडच गळा आहे, खूप छान असं. आणि पाठीमागून अशी डिझाईन पूर्ण भरून आहे, बाह्याला पण पूर्ण असं भरून आहे, जसं रेडीमेड ब्लाऊज असतं ना त्याच प्रकारे हा. आणि साडी पण खूप छान आहे ह्याच्यावरची. तर हे साडी आहे ना, हे माझ्या बहिणीने साडी घेतलेली, त्याच्यावरचा हे ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज थोडंसं शिवून घेतलं. इथं जाणार होते बाहेर, तर विराज नंतर झोपी गेला, तर आता त्याला झोपवलं आहे आणि 5 मिनिटाचंच काम आहे माझं इथं, तर त्यासाठी जायचं होतं मला. तर माझी मैत्रीण आली होती आणि तिच्यासोबत जायचं होतं, म्हणलं चला. तर विराज झोपवला आणि म्हणलं swaraj होता, सुट्टी होती, मग त्याला म्हणलं थोडंसं बस म्हणलं.
5 मिनटं. तर तो मला ठीक आहे बसतो. मग चला म्हणलं. आणि मी बाहेर गेलेलं काही शूट करणार नाही, कारण ते इथं मैत्रीण आली होती, तिला म्हणलं ये ब्लॉगमध्ये, तर ती म्हणली नाही. तर viraj झोपला आहे. तर कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सगळ्यांना बाय बाय. तर इथे viraj झोपी गेला.